आणि आजची सगळ्यात महत्त्वाची राजकीय बातमी, पुन्हा पंतप्रधान बनण्याचं स्वप्न घेऊन आणि भाजपची सत्ता काबीज करण्यासाठी मोदींनी प्रचाराचा सपाटाच लावलाय. आणि याच प्रचाराच्या धामधुमीमध्ये काँग्रेसनं पत्रकार परिषद घेऊन मोदींवर गंभीर आरोप केले आणि हे आरोप साधेसुधे नाहीत तर चक्क संपत्तीची खोटी माहिती दिल्याचं काँग्रेसनं म्हटलं. तसंच निवडणूक आयोगानं कडक कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. पाहुयात या संदर्भात टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
गुजरातमधल्या प्लॉटवरून मोदींनी खोटी माहिती दिल्याचा आरोप. चारशे अकरा plot नंबरच्या ऐवजी चारशे एक अ ची एक चतुर्थांश मालकी दाखवली.
तो वहां नरेंद्र मोदी जी चार सौ ग्यारह के सोल ओनर दिखाए जाते हैं, जबकि वो अपने एफिडेविट में कहते हैं मैं एक चौथाई ओनर हूं।
मात्र चारशे एक अ अस्तित्वात नसून चारशे एक नंबरचा plot जेटलींचा.
आप जाइए चार सौ एक पे तो जेटली जी उसके सोल ओनर बताए जाते हैं, वो कहते हैं मैं एक चौथाई हूं।
दोन हजार एकोणीसचा उमेदवारी अर्ज भरण्याआधीच मोदींवरती काँग्रेसनं संपत्तीची खोटी माहिती दिल्याचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणी साकेत गोखले यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि त्यावरूनच काँग्रेसनं आरोप केलेत. आधी काँग्रेसचा आरोप नेमका काय आहे त्यावरती एक नजर टाकूयात. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वादग्रस्त जमीन वाटप योजनेचे मोदी लाभार्थी होते. दोन हजार दोन मध्ये मोदींना योजनेप्रमाणे गांधीनगरमध्ये plot मिळाला. दोन हजार सातच्या निवडणुकीच्या उमेदवारी अर्जात मोदींनी plot नंबर चारशे अकराची मालकी दाखवली. मात्र दोन हजार बाराच्या विधानसभा निवडणुकीतही plot नंबर चारशे अकराची माहिती दिली नाही आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत plot नंबर चारशे अकरा ऐवजी plot नंबर चारशे एक अ ची एक चतुर्थांश मालकी दाखवली. हे झालं मोदींचं, पण प्लॉटवरून जेटलींवरही काय आरोप झालाय बघूया. plot नंबर चारशे एक हे जेटलींच्या नावावर आहे, पण जेटलींनी उमेदवारी अर्जात plot नंबर चारशे एक ची एक चतुर्थांश मालकी सांगितली.
अरुण जेटली जी जब राज्यसभा के लिए अपना नॉमिनेशन भरते हैं एफिडेविट, कुछ कंफ्यूजन है तो मैं भी बाद में और क्लियर कर दूंगा। चार सौ एक ए land रिकॉर्ड में कहीं नहीं मिलेगा, एफिडेविट में मिल जाएगा, अरुण जेटली जी ओनर हैं उसके। जी, वो भी कहते हैं मैं एक चौथाई ओनर हूं। तो चार सौ एक ए में, जो कि दो हज़ार सात के एफिडेविट में मोदी जी ने दिखाया एक बार, उसके बाद वो गायब हो गया उनके एफिडेविट से। जेटली जी कहते हैं मैं चार सौ एक ए का एक चौथाई ओनर हूं, मोदी जी कहते हैं मैं चार सौ ग्यारह का एक चौथाई ओनर हूं। साइज सबकी सेम है। plot साइज वहां तीन सौ छब्बीस दशमलव ग्यारह स्क्वायर मीटर होती है उस इलाके में। दो हज़ार चौदह का जो अमृतसर से वो लोकसभा चुनाव लड़े तो उसमें सोल ओनरशिप वाला जो उन्होंने पिछले चुनाव में दिया था वो गायब है।
कैबिनेट मिनिस्टर जब बने, वेबसाइट पे वो गायब है। पूरे डिटेल आपको एनेक्शर्स के साथ मैं अभी आपको दे रहा हूं। आप रेवेन्यू डिपार्टमेंट जाइए, पत्रकार गए भी वहां गांधीनगर के रेवेन्यू डिपार्टमेंट में, तो वहां नरेंद्र मोदी जी चार सौ ग्यारह के सोल ओनर दिखाए जाते हैं, जबकि वो अपने एफिडेविट में कहते हैं मैं एक चौथाई ओनर हूं। आप जाइए चार सौ एक पे, तो जेटली जी उसके सोल ओनर बताए जाते हैं, वो कहते हैं मैं एक चौथाई हूं। देखिए कितना रोचक है।
काँग्रेसच्या पवन खेडांनी ज्या महसूल विभागाचा उल्लेख करून आरोप केला ते दस्तऐवज देखील टीव्ही नाईनकडे आहेत. या चारशे अकरा plot नंबर मोदींच्याच नावावरती असून पूर्ण मालकी आहे, एक चतुर्थांश मालकी नाही. तर जेटलींकडे plot नंबर चारशे एक ची मालकी आहे, त्यांचीही एक चतुर्थांश मालकी नाहीये.
तर काँग्रेसकडे मुद्देच राहिले नाही. भाजपचे कार्यकर्ते सोडा, ज्यावेळी काँग्रेसचे उमेदवार प्रचाराला जातात त्यावेळी जनता मोदी मोदी अशा घोषणा देत असते आणि काँग्रेसकडे ना मुद्दा आहे ना कुठल्याच प्रकारचं त्यांना टीका करता येत नाही. त्यामुळे सर असं काहीतरी रडीचे डाव काहीतरी काँग्रेस काढते, त्यामुळे अशा काही मुद्द्यांना जनताही काही भीक घालणार नाही.
आता ज्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेत याचिका दाखल केली त्या साकेत गोखलेंचं काय म्हणणं आहे ऐकूयात.
मोदीजींचं म्हणणं आहे की ते वन फोर्थ चारशे एक नंबरमध्ये को-ओनर आहेत अरुण जेटलींबरोबर. आता पी I एलचा मुद्दा मेन असा आहे की ग्राउंडवरती सुद्धा इन्व्हेस्टिगेट केल्यावरती किंवा प्रिलिमिनरी फाइंडिंग बघितल्यावरती ग्राउंडवरती तिथे अराउंड एक अराउंड नऊ ते दहा प्लॉट्स ते कंपाऊंड केलं गेलेलं आहे, along with the public park जे त्या कंपाऊंडमध्ये कॅप्चर केलं गेलेलं आहे. तर माझ्या पी I एलचा मेन मुद्दा असा आहे की बा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये एक एस आय टी ऑर्डर करावी आणि प्राईम मिनिस्टरचे ॲक्च्युअल ॲफिडेव्हिटमधले ॲसेट्स काय आहेत, ऑन ग्राउंडमधले ॲसेट्स काय आहेत आणि त्याच्यात रियालिटी काय आहे, ही इलेक्शनच्या आधी जनतेला ही माहिती मिळणं गरजेचं आहे.
विशेष बाब म्हणजे चारशे एक अ असा प्लॉटच नाहीये, तर चारशे एक आणि चारशे अकरा असेच plot आहेत. टीव्ही नाईनही याची तपासणी केली, त्यात चारशे एक आणि चारशे अकरा हा plot समोरासमोर म्हणजे जुळलेला आहे.
मैं इस वक्त उसी plot पर खड़ा हूं जिस plot के बारे में कांग्रेस ने इलेक्शन कमीशन में फरियाद दर्ज करवाई है. ये plot आ, मतलब जो यहाँ पे दो अलग अलग plot है, एक चार सौ ग्यारह और चार सौ एक. दस्तावेजी पुरावों के हिसाब से देखा जाए तो plot नंबर चार सौ ग्यारह है वो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नाम पर है और plot नंबर चार सौ एक जो है वो वित्त मंत्री अरुण जेटली के नाम पर है. ये अलग अलग हलफनामों में जिस तरह से अलग अलग plot के नंबर का जिक्र किया गया है, उसी बारे में कांग्रेस ने इलेक्शन कमीशन में फरियाद दर्ज करवाई है.
कागदोपत्री तरी मोदींच्या नावावर चारशे अकरा आणि जेटलींच्या नावावर चारशे एक क्रमांकाचाच plot आहे. मग दोन हजार चौदाच्या निवडणुकीत plot नंबर चारशे एक अ ची एक चतुर्थांश मालकी कशी दाखवली हा सवाल आहेच आणि याचाच तपास निवडणूक आयोगानं देखील करण्याची गरज आहे, कारण आरोप साध्या सुध्या माणसावरती नाही तर देशाच्या पंतप्रधानांवरती आहे. गांधीनगरहून निर्मल दवेसह विनोद राठोड, टीव्ही नाईन मराठी, नवी दिल्ली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.